नमस्कार.
प्लीज वाईट फ्रेम आहे.
तर आपण 27 तारीखच्या बाबतीत बोललो ना, हे तरी चालू आहे.
लगेच सॉरीच्या बाबतीत तर बोललोच 2 लाख नोंदी करायच्या.
हो, ते आता जे ते पत्र, हे पत्र काढलं आता पूर्ण राज्यभरासाठी शनिवार अपर मुख्य सचिवांनी तलाठी यांच्या गावस्तरावर मोहीम सुरू पूर्ण महाराष्ट्रात.
याच्याशिवाय याचा काय उपयोग आहे? तुम्ही तुम्हाला 3 महिन्यापासून म्हणतो, परवापासून घेऊन.
तुम्ही जे म्हटलं होतं ना का मराठवाड्यात ज्या धर्तीवर आपण केलेलं आहे त्या धर्तीवर संपूर्ण महाराष्ट्र झालं पाहिजे. तर त्याच्या आतापर्यंतचे आकडे आपले 1,47,000पर्यंत झाले जातीचे प्रमाणपत्र या 3-4 दिवसामध्ये ते पण बऱ्यापैकी समोर येतील. म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते
1 लाख कोकण विभाग वाचूनच दाखवा तुम्ही सगळ्यांना.
कोकणात 13,188, पुण्यामध्ये 3,100, नाशिकमध्ये 56,000, संभाजीनगरमध्ये 18,660, अमरावतीत 34,000 आणि नागपूरमध्ये 21,000. त्याच्या नव्यानं नोंदी सापडल्या त्याच्यातले हे आकडे हे आताच देवराव साहेबांना पाठवलं आहे.
एकूण 1,47,000.
आता हे मोहीम सुरू झाल्यानंतर याचा आपल्याला प्रभाव पडेल. जसं आता तुम्ही सांगितल्यामुळं मराठवाड्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये लिस्ट लावून शिबिरं घेतली, तर तो एकदम 14,000चा आपण 4,000 नोंदवली, 4 ते 5 हजार 2 दिवसात, म्हणजे त्याच्या 18,000पर्यंत वर आपण उद्या अधिक आकडे तुझा
मराठवाड्यात गाव किती तपासले भाऊ आजपर्यंत?
नाही, गाव किती
मी सांगतो तुम्हाला, 8,000पैकी 7,000 गाव तपासले नाही अजून. कसं काय सापडत नाही?
नाही, गाव आता जे गाव तपासले नसतील ते, पण आपण त्या दिवशी गव्हाणे आपण काय केलं, त्या दिवशी काय केलं आपण, ज्या गावात हे आकडे सापडले काहीच सापडले त्याला आपण एक फॉर्मॅट घेतला, त्याच्या नातेवाईकांची लिस्ट काढली.
बरोबर.
म्हणजे हे नोंद असलेलं गाव आहे, त्याच्या नातेवाईक तिथं असेल तर मग याचं आपण फॉर्मॅट तयार करतो. हां.
बरोबर. तुम्ही तुमचंच उदाहरण.
पाटील साहेबांचं म्हणणं असं आहे ना की गाव सापडत नाही म्हणून ते त्याच्या आकडेमध्ये येत नाही. 7,000 गावामध्ये असं
काही सापडतच नाही.
तपासले दादा, गावं तपासलीत पण नोंद
आता काय झालं, समजा
तुमचं म्हणणं आहे सगळे तपासले असंच म्हणणं आहे ना.
सापडली नाहीये.
तपासले पण तिथं सापडले.
मग 12 तपासले. तहसीलदार कुठे येतं? जालना जिल्ह्यात किती तपासले? यांचं म्हणणं आहे पुरे तपासले. असे तुम्ही धोरणात लोकांना आमच्याकडे तहसीलदार कुठे येतं? जालना जिल्ह्यात तर 12 तपासले. सगळा आकडा कुठे आला? तुमचं गाव एकट्याचं तपासलं म्हणून तुम्ही काय सगळ्याला सांगायला लागले का खोटं? मग आपल्या जालना जिल्ह्यात 12 तपासले 33-34चे
किती गावात तपासले तुमच्या तालुक्यात?
33-34 झालं आणि बाकीचे नाही नाही मांबडमध्ये माझे 138 पैकी 86 गावात तपासले
12. हा, आणि पीक पाणी अहवालाची
आहे. पीक पाणी तर 100%.
100%.
हो, 100% पीक पाणी जास्त आढळलं.
बरं, किती गावं राहिले आता जालन्यातले जिल्ह्यातले?
जिल्ह्याचं
नाही, ते तालुक्याचंच ते
तालुक्याचं
हा,
देणार ना.
जिल्ह्याचं विचारतो.
जिल्ह्याचे किती राहिले, तालुक्याचे किती राहिले?
एक मिनिट, 2 मिनिटं मी विचारतो.
त्याच तपावळीत आहेत फक्त. मी म्हणतो आता जर शेवटच्या क्षणाला नका खोटं सांगू.
ओके ओके. नाही, अहो काय तुम्ही म्हणता
आता लय शेवटचा क्षण आहे, कशाला वातावरण ढवळे तर खोटं खोटं बोलू.
राहिले.
7,000 गावं तपासले राहिले आणखी तपासलेच नाही तर कसे पुरावे सापडते? बरं, गॅजेट मान्य नाही का? हे नवीन मुद्दा आहे का? हे तुम्हाला 23 डिसेंबरला सांगितलं होतं.
कोणतं ग्रॅज्युएटचं?
गॅजेट मराठवाड्याचं आपलं गॅजेट आहे ते 1884चं.
आता आधीच आपण आता तुम्ही सगळेस्वरीचं जे म्हटलं होतं ना, सगळेस्वरीच्या प्रमाणात आपण
नाही मग आता सगळ्यावरच बोला ना, तुम्ही एकच लावून धरता ना. आता सगळे सोयऱ्याचं ठीक आहे, पण गॅजेटचं बी ठरलंच ना, लावलं का नाही?
गॅजेटचा काय फायदा होईल?
अहो पुरे मराठवाड्यात एक मराठा नाही, सगळे कुणबीच आहेत ना.
ते माहिती आहे ना आपलं काल ते माहिती
तर ते त्याच सोयीला मग आपण आपण अधिसूचना करतो ना.
सगळे तू कोण मराठ्याचं गावात घरच नाही, झिरो आळ आहे तिथं मराठ्याला, कुणबी सगळे गॅजेटमध्ये.
आमची तेच
हा, मग काल परदेशी पाहिलं.
ते आहेत हेच मराठी नंतर केले तुम्ही प्रशासनाने, ते कुणबीत नंतर मराठी तुम्ही केले. ते पुरावा म्हणजे शासकीय पुरावा म्हणून ग्राह्य नाही धरत का? आम्हाला खरं खरं सांगा, गॅजेट समजा शासकीय पुरावा म्हणून ग्राह्य नाही धरीत का? कारण त्यावेळेस सत्ता अस्तित्वात नव्हती म्हणून नाही धरीत का भाऊ ते ग्राह्य?
विषय कसा आहे तो गॅजेट हा विषय मराठा हा कुणबीच आहे हे सांगणार आहे, बरोबर आहे.
कारण सत्ता ते चालत होते ना.
ते आपण नाही नाही आता आपण जे चाललो होतो, आपण चाललो होतो का ज्याच्या कुणबी नोंदी सापडतं त्याच्या सगळे सोयऱ्याला हे प्रमाणपत्र दिलं पाहिजे.
सापडते दिलं पाहिजे.
हम्म
हा प्रवास आपला आतापर्यंत असा आहे.
हम्म
तुमचा जो गॅजेटचा भाग आहे हा असा, तो आपणही सांगितलं विधानसभेमध्ये की बाबा मराठा हाच कुणबी बरोबर आहे.
हम्म
हे सरकार मला वाटतं त्या गॅजेटनुसार.
तुमच्या शब्दाला पुरावा गॅजेट.
हा
मराठा हाच कुणबी आहे याला पुरावा काय आहे? गॅजेट.
हा, तिथं आम्ही बोललोच ना, मराठा कुणबीचा, मराठा कुणबी नाही तर कोण आहे?
ती ते त्यावेळेस ती सत्यात कोण होती ती. त्याच्यानंतर आपण स्वातंत्र्याच्या नंतर आपण सत्तेत आलो, ते सत्तेत होते, बरोबर.
आलं. आता तो मग हा पूर्ण प्रवास आहे ना, हा रद्द करावा लागेल तुम्हाला आणि मराठा कुणबी आहे असा एक शासन निर्णय करावा लागेल, संपवला तुम्ही.
त्यांचं
आता हा प्रवास वेगळा आहे,
मुंबईचं गॅजेट, मुंबई गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं गॅजेट आहे.
नाही दादा, साहेब काय म्हणतायत की तुम्ही जे म्हणतायत आपण आता एका वेनं चाललोय, बरोबर ना भाऊ?
प्रवासच बदलतो ना तुम्ही.
की सगळे सोयरे असे रक्तामासाच्या नोंदी
अहो आम्ही ती कुठं नाकारलंय, ही चर्चा वेगळी ती वेगळी.
नाही ना, तोच मुद्दा आहे की आता ह्याच्यामध्ये तो इंजेक्ट करू नका म्हणता, अशी आमची विनंती आहे.
आम्ही ते सगळे सोयरे कुठं नाकारलंय? सगळे सोयरे कशासाठी नाकारायला होता आम्ही? अगोदर भाऊ 23 तारखेला आपलं ठरलं होतं बीडला, 24 54 लाख नोंदी मिळाल्या.
बीडला कोण होतं? तुम्ही होते का?
तुम्ही नव्हते का बीडला? आपण त्याला माजर सुंब्याव
मांजर सुंगाला नाही का आपण भेटलो होतो
तुमच्या ते ध्यानात नाही राहिलं काय?
तर आपल्या ध्यानात काही सगळंच थोडं राहते काही. तुम्ही एक सांगा, तुम्ही लक्ष द्या, असं नका करू.
मग तर काडीच लागायचं का आम्ही तुमच्या ध्यानात नाही राहिलं?
हे बा, तुम्ही लक्ष द्या आणि नाही नाही आता
अहो असं नका करू नये. हा बघ मी खरं खरं बोलतो. एखाद्या व्यक्ती काय होतंय, आवाज मोठ्यामुळे तुम्हाला ते लागत असेल, ते ते विषय
नाही, पण आपण ऐका ना
नाही,
नाही, समाज महत्वाचा.
दादा,
हा बघ त्या दिवशी ठरलं 54 लाख नोंदी
आता माझं काय म्हणणं,
2च मिनिट थोडं
मिळाल्या, त्याचे प्रमाणपत्र द्या.
तुम्ही पाटील
एक एक मुद्द्यावर शांतपणे
गिरीश महाजन येऊन
साहेब,
बोलू ना दादा.
काय सांगितलं आम्हाला?
माझं काय म्हणणं आहे, पाटील साहेब तुम्ही काय म्हटलं होतं का ग्रामपंचायतवर लावणे, ज्याच्या नोंदी आहे त्या त्याच्या वंशावळ सापडली तर त्याच्या घरापर्यंत नेणे आणि अपलोड करणे वेबसाईटवर, हे आपलं ठरलं. आता ह्या सगळ्या नोंदी दिल्यानंतर त्या माणसानं अर्ज केला पाहिजे. आता अर्जाच्या सुविधा लिहिण्या घेण्यापासून आपण प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये माणसं ठेवले. आता अर्ज करायले त्याला यावंच लागेल, त्याला सही द्यावं लागेल, आणि जेथपर्यंत तो अर्ज करत नाही, सही करत नाही, तेपर्यंत प्रमाणपत्र देऊच शकत नाही पाटील साहेब.
बरोबर. आता तुम्ही जर त्यांच्या ग्रामपंचायतीला लावलं आपलं ठरल्याप्रमाणे यादी, तर त्याला माहित होईल माझं नाव आलं तर तो अर्ज करत.
तुम्ही लक्षात हा हा
त्याला जर त्या
हो बरोबर, हा हा हा
हा माहिती आहे. ते नाही नाही, त्याच्यासाठी दवंडी देत आहोत त्याच्या घरापर्यंत.
ग्रामपंचायतला कर माहीत झालं तर तो अर्ज करत.
आता आपण वेबसाईट पण डिक्लेअर केल्या, त्याची जाहिरात दिल्या सगळ्या
वेबसाईट काढली, वेबसाईटवर माहिती दिली आहे, नावं दिली आहेत पोरांची,
पण ग्रामपंचायतला लावा ना.
मोबाईलवर. तुम्ही आता वेबसाईट काढलं ना
ग्रामपंचायत पण लावतो ना दादा, हे
हा, ग्रामपंचायतला लावलं
सरपंच,
तर
त्याला माहित होतंय,
तुम्ही तुमच्या वेबसाईट काढलं तर तुम्हाला भेटतं ना किती नोंदी आहेत
दादाच आहे ना GR.
सरपंचाला कळत, बाकी शेतकऱ्याला कळणार.
त्याच्या घरापर्यंत नेतो ना, ग्रामपंचायतला लावलं ना आपण.
ग्रामपंचायतला कागद लावा ना, ग्रामपंचायतला लावा, तेव्हा अर्ज करत. आणि
हे
हेच आहे ना
तुम्ही
केलं ना, हे तेच आहे ना दादा, तुम्ही एकदा वाचा तरी दादा.
तुम्ही ना तुम्ही आता हे आपण लिहिलं ना, त्या सगळ्या नोंदी आढळून आल्या आहेत, त्या संबंधित नागरिकांना निदर्शनात येण्याच्या अनुषंगाने या सर्व तलाठी यांच्या मार्फत गाव स्तरावर मोहीम स्वरूपात प्रसिद्ध करण्यात यावं, जेणेकरून पात्र नागरिकांना जातीचे प्रमाणपत्र प्राप्त होण्याकरिता सदर नोंदी पुरावा म्हणून सादर करता येईल. हे महसूल अप्पर मुख्य सचिवानं सगळ्या कलेक्टरसाठी पत्र काढले, म्हणजे करत
आजच्या तारखेचं पत्र आहे, 18 जानेवारी.
त्याची अंमलबजावणी कधी होणार आहे?
नाही परत चालू आहे ना.
चालू आजपासूनच चालू झाली.
आज माझ्या अंबड तालुक्यातले सगळे तलाठी वगैरे
हा, हे काय, हे बघा,
सगळे इथे चालू आहे साहेब.
होतंय मग 2 दिवसात प्रमाणपत्र द्यायचे सगळे 54
कुणबी जात. हा,
ते पण अर्ज केल्यावरच प्रमाणपत्र भेटेल.
लाख. आपण त्यांना माहीत झालं तरच ना, त्यांना माहीत बी झाला पाहिजे ना.
हा, माहीत करासाठी मोहीम आहे ना सर.
हा, मग होईल ना 2 दिवसात सर.
आता तुम्ही आमच्या हे प्रशासनाच्या लक्षात आलं नाही,
नजरे नजरे खालून तर एकदा काला आहे.
तुम्ही
तुम्ही हे लक्षात आणून दिलं, तुम्ही हे चांगली गोष्ट लक्षात आणून दिली, तर त्याच्यानुसारच तर आपण विभागीय आयुक्ताकडे बैठक घेतली. बैठक घेतल्यानंतर तुम्ही म्हणा का मराठवाड्यासारखं संपूर्ण महाराष्ट्रात झालं पाहिजे. आता संपूर्ण महाराष्ट्रात हे काम सुरू आहे. आता ह्या नोंदी त्याच्या घरापर्यंत पोहोचणं का होतंय, तुम्हाला मी मागे सांगितलं का एखादा रामदास नाव आहे आणि वडगोदरी नाव आहे, रामदास आणि वडगोदरी त्याची वंशावळ शोधाले नाही म्हटलं तर खूप वेळ लागतो, कारण तो कोणत्या त्या गावच्या रामदासाचे 10 असतात, तर त्या रामदासाच्या 10 शोधाले थोडं कठीण जातं ना. तुम्ही हे लक्षात घ्या ना, त्याच्या चुकीच्या माणसाकडे
मग 1.5 महिना त्यांना कठीण गेलं नसतं, 1.5 महिन्यापासून त्यांनी प्रशासन सुरू केलं असतं.
अहो ते केलं आहे पा, याच्यासाठी वेगळी टीम तुम्ही सांगा.
आता
वंशवाळ पाहण्यासाठी शोधण्यासाठी आता एक प्रस्ताव आहे आपण पाठवला, कारण याला याच्यासाठी
त्याचं हे पण करतो आपण, कार्यपद्धती पण करतोय आपण. आणि आता डीसी साहेबांनी देखील मान्यता दिली आहे तत्वता.
हो ना, ही मान्यता जर 1.5 महिन्यापूर्वी तुम्हाला सांगितलं तेव्हाच घेतली असती तर प्रशासनाने काम केलं असतं.
आता सोडा त्या गोष्टी, आता तू नाही झाल्या त्याच्यापेक्षा आता काय समोर करता येईल ते पाहिजे.
काय होतंय दादा ते त्याच्याकडे पण पॉझिटिव्हली बघा ना.
हा, आता एवढंच करा, आपलं तुम्हाला जे बोलणं झालं त्याप्रमाणे करून टाका.
तुमच्या
जे बोलणं झालंय त्याप्रमाणे करा. 54 लाख आपल्या नोंदी द्या की आम्हाला हे प्रस्ताव जे केलेला आहे तो खालचा त्या सगळ्या सोयऱ्यांचा
54 तुम्ही सांगा,
हा,
ते 54 लाख प्रमाणपत्र मिळाले तर तो कामाला येतो, नसता नुसता तो कागद म्हणून आमच्या हातात राहतो.
बरोबर आहे ना? तुमच्या भावना अगदी बरोबर आहे, पण आपण हे तुम्ही सांगा आम्ही काय करणार आहे? आम्ही शासनाला सांगणार, सचिवानं पत्र काढलं, सचिवानं कलेक्टरला सांगितलं, कलेक्टरने तहसीलदार सांगितलं, तलाट्याला सांगितलं, हेच करणार आहे का नाही तुम्ही सांगा? प्रोसेस तर हेच आहे का नाही? आता ह्या प्रोसेस आपण केल्या नसत्या तर भाग अलग आहे. आपण ह्या सगळ्या प्रोसेस केलेल्या आहे आणि सगळ्या प्रोसेस तलाठ्यापर्यंत गेल्या, त्याची कारवाई सुरू झाली, गावगावात दवंड्या सुरू झाल्या, लिस्ट लागणं सुरू झाल्या. आता ज्याला नाही भेट, आता एवढं तर गावातल्या गावात आता इथं अंतरवालीला आहे, तर या ग्रामपंचायतमध्ये येऊन पाहिले पाहिजे का नाही त्यांना, तर बा माझं नाव लागलं का नाही लागलं, एवढं तर काम केलं पाहिजे का नाही
नाही लागलं.
करील तो, तुम्ही लावा तो करील.
नागरिकांना? ते तर लावल्या ना, लावले ना आपण, तुमचा भावना प्रामाणिक आहे त्या आपण लावल्या ना.
सुरुवात झाली ना दादा करायला. कुठं दाखवले तुम्हाला आता?
तुम्हाला फोन द्या ना, एखाद्या गावाला फोन लावून बघतो ना लावला.
कुठल्याही गावात फोन लावा.
त्यांनी म्हणलं लावले पण वंशावळ तुमचं काय वर येतोय
हा, जिथं नाही लावलं असेल त्या अधिकारावर कारवाई करू आपण.
नाही नाही, बघा ना, पहिल्यांदा विचारा तुम्ही, खात्री करून घ्या दादा.
परत नंबर कोणाकडे आता?
आणि
ज्या गावच्या नोंदी सापडल्या तिथंच लागन फक्त.
एखाद्या गावाला तुमच्या गावात लावली का?
कुठल्याही लावा, रॅन्डमली कुठल्याही गावात लावा.
नाही लाव, विचारा ना फोन लावून, नाही लावली काय म्हणता इथे?
तुमच्या नोंदी सापडल्या का?
तुमच्या गावात.
तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या असेल तर लागणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.